महाराष्ट्रात महायुती सरकारनं गोरगरिबांसाठी कल्याणकारी योजना सुरू केल्या असून भविष्यातही सामान्यांना ताकद देण्याची भूमिका राहील. शासकीय योजनांचा लाभ सर्वसामान्यांच्या घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सदैव प्रयत्नशील असल्याचं प्रतिपादन आमदार चंद्रदीप नरके यांनी केलं. करवीर तालुक्यातील सांगरूळ इथं कर्तृत्ववान व्यक्तींना पुरस्कारांचं वितरण आणि शासकीय लाभार्थ्यांना पेन्शन मंजुरी पत्र वाटप प्रसंगी ते बोलत होते. करवीर तालुक्यातील सांगरूळ इथं छत्रपती शाहू नाळे तालीम मंडळ आणि माजी उपसरपंच सुशांत नाळे यांच्या वतीनं परिसरातील कर्तृत्ववान व्यक्तींना शाहू पुरस्कारानं गौरवण्यात आलं. यावेळी श्रावणबाळ योजनेच्या पेन्शन मंजुरी पत्रांचं वाटप करण्यात आलं. आमदार चंद्रदीप नरके, गोकुळचे संचालक अजित नरके, खंडोबा दूध संस्थेचे संस्थापक अध्यक्ष भगवानराव लोंढे प्रमुख उपस्थित होते. सुशांत नाळे यांनी समाजातील कर्तृत्ववान व्यक्तींना सन्मानित करून राजर्षी शाहू महाराजांच्या आदर्श विचारांची जपणूक केली आहे. समाजाला दिशा देण्यासाठी अशा लोकांची गरज असल्याचं यावेळी आमदार चंद्रदीप नरके यांनी सांगितलं. तर सुशांत नाळे यांनी सर्वसामान्य नागरिकांना व्यक्तिगत लाभ मिळवून देत त्यांच्या आयुष्याला आधार देण्याचं काम केलंय असं भगवानराव लोंढे म्हणाले. यावेळी गोकुळचे संचालक अजित नरके, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष मधुकर जांभळे, कुंडलिक पाटील, अनिल सोलापुरे यांची मनोगत झाली. यावेळी वीरशैव बँकेचे ज्येष्ठ संचालक अनिल सोलापुरे, नितीन जंगम, आनंदराव नाळे, डॉक्टर सर्जेराव चाबुक, सरदार दिंडे, तेजस्विनी तडुलकर, कुंडलिक पाटील, मारुती खाडे, तानाजी मोरे, सिंधुबाई नाळे, शी सी पाटील सहकार समूह यांना शाहू पुरस्कार देण्यात आला. यावेळी दत्त दूध संस्थेचे अध्यक्ष अण्णा नाळे, शोभा तळेकर, कुंभीचे उपाध्यक्ष राहुल खाडे, निवास वातकर, शिवाजीराव खाडे, विलास नाळे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.